त्यांच्या जीवन प्रवासाला आणि त्यांच्या जाण्याने झालेल्या पोकळीला अधिक सखोलपणे स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. युवराज दादा, एक आठवण, एक प्रेरणा. आसवांच्या थेंबांनी भिजुनिया डोळे, मन हे दाटले आज, कंठही गहिरा झाला, कंठ फुटुनी मनीची वेदना लाज. अश्रूंची ही फुले वाहतो तुला, माझ्या युवराज दादा, तुझ्या आठवणींना भावपूर्ण आदरांजली हीच खरी श्रद्धा. काळजावर झाले घाव खोल, कसे सोसू हे दुर्दैव. युवराज, तू गेलास अचानक सोडून, जीवन झाले वैराणी सर्व. तुझ्या जाण्याने झाली पोकळी, ती भरून न येणारी, शब्दही अपुरे पडती, वेदना ही असह्य, न संपणारी. कष्टाचे होते आयुष्य तुझे, संघर्षाचा सोबती खरा, आई वडिलांचे कर्तव्य, मुलांवरचे प्रेम, होतास तू घराचा आधार. सर्व कर्तव्ये पार पाडत निष्ठेने जगत राहिलास, समाजसेवेचा ध्यास घेऊन समाजासाठी तू वाहिलास. मुंबईच्या धावपळीत गाडी चालवून, रंगकाम करून, घामाचे मोती सांडूनी उभारलेस घरटे कष्ट करून. सर्वांसाठी तू होतास आधार, एक कणखर खांब, जगलास तू एक योद्धा बनून, तुझ्या कार्याला नाही अंत. नियतीने आज साधला डाव, नियतीची क्रूरता कळली. लहानग्यांचे पित्याचे छत्र हरपले, आयुष्याची वाट पळभर थांबली. पत्नी कोमल आणि दोन लहान मुलांना काय आधार आता? तुझ्या पितृप्रेमाची खूप आठवण येईल, हा दुःखाचा डोंगर आता. झंझावात युवराजांचा, चिरंतन आठवणी. अश्रूंची ही कविता तुझ्यासाठी अंतरातून वाहणारी, तू सदैव आमच्या स्मरणात राहशील, प्रेरणा देणारी. तुझ्या कार्याचा झंझावात, तो कधीच न विझेल, आमच्या मनात तो चिरंजीव राहील, प्रकाश देत राहील. बुद्धचरणी हीच प्रार्थना, सद्गती प्राप्त होवो तुला, शांती मिळो आत्म्याला, जिथे दुःख नाही तुला. दुःख सहन करण्याची शक्ती मिळो तुझ्या परिवाराला, या कठीण प्रसंगात बळ मिळो त्यांना जगायला. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय भारत. तू शिकवलेस प्रेमाने जगायला, प्रेमाने राहायला एकत्र. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुझ्या विचारांचा वारसा आम्ही पुढे घेऊन जाऊ शिवाय. जय जिजाऊ, जय संभाजी महाराज, जय विश्वसंत तुकाराम महाराज, जय महाराजा सयाजीराव गायकवाड, जय राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, जय सावित्रीमाई फुले, जय राजर्षी शाहू महाराज, जय महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, जय कृष्णराव अर्जुन केळुसकर गुरुजी. जय भीमराय, जय पेरियार रामास्वामी नायकर, जय पंजाबराव देशमुख, जय मान्यवर कांशीराम, जय सम्राट अशोक. नमो बुद्धाय. बहुजन हिताय बहुजन सुखाय, राहो सुखाने हा मानव इथे. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. तुझ्या विचारांनी जगू इथे.